निसर्गरम्य वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने

हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला एक केलेली आहे एक मदरसा आहे जामिया इस्लामिया ईशातुल शुलूम इन्स्टिट्यूट अक्कलकुआ नंदुरबार हे पूर्ण ना पूर्ण नाव एका मदरसाचं आहे तुम्हाला वाटते चार पाच आता हे हा जो काय मदरसा आहे तो मदरसामध्ये फार मोठी कारवाई झाली त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला यमनचा एक शिक्षक सापडला आणि हे मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली त्याचे कलम आणि त्याचे एफआयआर ची कॉपी पण माझ्या हातात आहे आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप मुलगा कुटुंब अशा काही लोकांना एक एक एक, एक पद्धतीने अटक होते मुलगा फरार आहे त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खात करताय त्या मदरसाचे फोटो मी म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत हे सगळं जे काय हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे ही कारवाई तर ह्या मदत सुरू आहे त्या संदर्भात विविध पद्धतीने पोलिसांना एक एक पद्धतीने माहिती भेटते त्याच्यामुळे

त्याला चाकरी बोसपलं जात त्याच्यावर हल्ला केला जातो ह्या निमित्ताने फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला देतो या मदरसाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे यमतचा एक की विचाराचा नागरिक सापडलेला आहे तसाच विशाल घरवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळेस राहू गेले तिकडच्या मदरसामध्ये यासू मेहमानच्या कारवाई केलेला तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता म्हणून या नंदुरबार मध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे के हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत ते अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना ये हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे ह्या मैं मैं मदर के या न मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसामध्ये काय होत ह्याची पण आता चौकशी करण्याचा मी स्वतः सरकारकडे करणार आहे ते नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेकांना दूध पाडण्यासाठी आहे मोठं करण्यासाठी आहे हे मदरसा म्हणजे अतिरेकेच्या तर आहे नाहीत ना त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जातं त्याला झटपाणी टाकली जाते आणि विरोधांना विरोधी विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरसांचा वापर केला जातो म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्या मदरसांची सखोल चौकशी व्हावी सर्च ऑपरेशन आतमध्ये दे करण्यात यावं प्रत्येक मदरसामध्ये आतमध्ये काय चाललंय मुलांच्या शिक्षणाच्या चा नावाने सुरू केले हे मदरसे त्याच्यामध्ये अगर अतिरेकेनं पोचण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला ज्याच्या विरोधात काय यमलचा नागरिक इथे सापडणं म्हणजे हा केवढा मोठा धोका आहे सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असे पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे अड्डे अगर चालत असतील तर हे मदरसे बंद करावे ह्यासाठी पण मी स्वतः पाठपुरावा करणार आहे जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे अतिरेची मदरसांमध्ये येऊन तिथे राहता कामा नाही आणि तिथे आमच्या देशामध्ये कुठल्या अखिरेची घटना यांना घडवायच्या असतील ते घडवता कामा नाही यासाठी सगळे मदरसे ची सखोल चौकशी व्हावी त्याची तपासणी व्हावी आतमध्ये कोण राहत आहे कोण शिकवत आहे कुठले त्यांच्यावर हत्यार ठेवले आहेत का या सगळ्याची चौकशी करण्यासाठी मी पत्र आदरणीय देवेंद्र फडणवीस आहे आजमगड मध्ये एक संचालित फर्जी मदरसा वर मोठी ऍक्शन झालेली आहे अकरा मदरसेवर ते के दर्ज केलेले आहे आजमगड युपी मध्ये हे सगळ्यांमध्ये हे ताटक चालतात मदरस्याच्या नावाने लहान मुलांच्या शिक्षणाखाली मदरसे उघडायचे आणि ही सगळी नाटकं त्या मध्ये सुरू ठेवायची मग कशाला पाहिजे ही मदरसे आम्हाला इकडे ह्या संबंधित इथे नंदुरबार मध्ये अकर गोवा मध्ये असलेल्या मदरसे मदर मदर, मदर मदरसांमध्ये ईडीओब्ल्यू सगळं लावा अशी टप्प्याटप्प्या सगळ्या गोष्टी होणार आहेत पण बाकीचे पण जे मदरसे महाराष्ट्रामध्ये मदर जे सुरू आहेत ना त्याच्यामध्ये त्याची सगळ्यांमध्ये सर्व ऑपरेशन झाली पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष सरकार म्हणून आम्ही लक्ष घालणार आहोत अशा पद्धतीचा पाठपुरू सरकारने सांगतो एक छोटासा मग तुमचे प्रश्न घेतो आणि हे पण बोलतो मदरसांमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि जो काय कायदा आहे त्याप्रमाणे आमचा अन्य विद्यार्थ्यांना शनिवार रविवारची सुट्टी असते ह्या मदरसांग मध्ये शुक्रवारी सुट्टी जाहीर केली जाते आणि शुक्रवारी सुट्टी ते लोक फॉलो करतात म्हणजे देशाच्या शिक्षण आणि मदरसांग मध्ये वेगळा नियम त्याच्याबद्दल कोर्टामध्ये पण लोक गेलेले आहेत म्हणजे आमच्या देशामध्ये काय कानून लागू झालाय का, का अन्य विद्यार्थ्यांना अगर शनिवार रविवारी सुट्टी असेल रविवारी सुट्टी असेल तर शुक्रवारी सुट्टी देण्याचा अधिकार काय ह्या बाबतीमध्ये पण चौकशी होणार सर सगळ्यांची चौकशी करण्याची महाराष्ट्रासाठी मी पाठपुरावा करणार आहे की ह्या मदरस्यांमध्ये किती मदरसे आहेत हे मदरस्यांवरच प्रश्नचिन्ह आहे जे मदरसे आहेत ते तालिबानचे अड्डे आहेत अतिरेकी अड्डे आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याबद्दल पाठपुरावाची चौकशी व्हावी माझं म्हणणे आपण अनुदान कशाला देतो किंवा तिथे काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे असं काही अनुदान असतो पण तिथे अगर त्याच्यामध्ये कसा घडवणार असतील अखिरेखी घडवणार असतील अनुदान द्यायचं कशाला आम्ही

आणि तिथे कुठला तरी हिंदू शिक्षक जायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही चाकुरी मारता म्हणजे तुम्हाला सर्व धर्मभावची आमच्या मागे जी काही चोरी दिली जाते गंगा जमुना तेजीव हे कसं गंगा जमना तेजीब म्हणजे हिंदूंनी तिथे पाऊल पण टाकू नये आणि आमच्या संस्थेमध्ये हे राजवट पद्धतीने ना घालतात तिथे गोर्जे घालून येणार ते चालणार आणि आमचा कुठंतरी हिंदू शिक्षक जायला प्रयत्न केला तर त्याला डायरेक्ट चाकूरी मोशकणार हा अनेक नाही बांगलादेशी सुद्धा मदरसांमध्ये ठेवल्या जातात अनेक म्हणून तर त्याची चौकशी आम्ही आमच्या सरकारच्या पूर्ण करण्याची मागणी केली आहे की नाही कारण हे मदत ते नेमकं अतिरेक्यांचे अड्डे आहेत अड्डे आहेत का ते रोहिंग्या बांगलादेशी मध्ये त्यांना ठेवण्यासाठी त्यांना धूप पाडण्यासाठी हे का अड्डे बनवले गेले आहेत का याबद्दल महाराष्ट्र सरकार असो की हा आमचा सुरक्षेचा प्रश्न झालेला आता यवनचा नागरिक आमच्या महाराष्ट्रामध्ये येतो राहतो बेकायदेशीर पद्धतीने राहतो त्याच्या विजा संपल्यानंतर पण राहतो कुठला हिंदू असा करू शकतो का म्हणून ह्या बाबतीमध्ये सुरक्षेचं फार मोठं कारण निघालेलं आहे म्हणजे सगळ्या मतारसांच्या ती चौकशी व्हावी की हे अतिरेकेनं घडवणाऱ्याच्या अड्डे आहेत कारखाने तर आहेत ना तर म्हणून प्रत्येकाने स्वतः ऑपरेशन झालं पाहिजे मध्ये काय चाललंय नेमकं सर तुम्ही आता नंदुरबारचा उल्लेख केला मात्र याच नंदुरबारमध्ये लोकसभेच्या वेळेस मतदानामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळाली होती नेमकं याच लोकांकडून खर हे कारण असू ना या पद्धतीने यांच्या ऍक्टिव्हिटीज आहे ते लोक बेकायदेशीर पद्धतीने आणि हे मदरच्या फोटो बघा हे मुळे झाले आता एक तालुका आहे हे एवढी तरी कुठली साधी शाळा तरी बघता येईल हे बघा काय एवढे हे सगळं बेकायदेशीर आहे ही कशाला नाटकं पाहिजे आपल्याला हे सगळं अनधिकृत आदर असेल म्हणजे आणि मग ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि आता ह्याची होत आहे पण ह्या निमित्ताने महाराष्ट्राच्या अन्न मदतांची पण चौकीची झाली पाहिजे त्यांना काय चालू ठेवावं अगर त्यांच्यात अशीच नॅक्टिव्हिटी चालू असतील तर सर दुसरा एक प्रश्न होता मदत शिवकुमार शर्मा संदर्भांच्या नवी मुंबईचं प्रकरण होतं त्याच्यामध्ये आता माहिती समोर येते की रेहान अन्सारी दाखल झालेले मात्र फायदांशी अद्याप एक फरार आहे तुम्ही भेट घेताना तरी पहिली अटक मानली जाते दुसऱ्या हे संदर्भात भेटणार आमचे पोलीस सतर्क आहेत तो जो काही हिरवा तो काही शेरवानी घातलेला तो त्याचा दुसरा जो अजूनपर्यंत फरार आहे तोही भेटणार त्याच्या हातात हेल्मेटने तो तो ठेचून घेऊन मारत होता त्याला जसा हा एक कार्टा भेटलाय ना तो दुसरा कार्टा पण भेटणार तो काही जास्त जाणार नाही लांब आमच्या महाराष्ट्रामध्ये आता हे इस्तिमा काय नावाची नाटक आहे ती आता साऊदी अरेबियामध्ये बँड आहे कबरीची जमा आहे साऊदी अरेबियामध्ये आमच्या इथे कशाला ही नाटकं पाहिजे या हे उरुष आणि हे इस्तिमाच्या नावाने या लोकांना आपले सगळे सगळ्या मोठ्या मोठ्या आतंकी आणि हे त्यांनी इस्लामीकरण करायचं आमच्या राज्यामध्ये ही नाटकं इथे नको ना परंतु प्रशासनाकडून पाहिजे तसे काय घेतून होणार ना त्यांच्या जे काय आयोजक आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार या पद्धतीने त्या इस्तिमावरून येणाऱ्या दोन तरुणांनी एका हिंदूला अटॅक केलं हिंदूवर हल्ला केला त्याला मारून टाकलं म्हणजे इस्तिमा मध्ये होणारे ते कारण असू शकतं भडकाऊ भाषण नाव मोहम्मद आलेला त्यांनी जे काय दिलेलं भाषण आहे त्याच्यामुळे हे सगळ्या पद्धतीचे हल्ले झालेत का यावर थोडा आता चौकशी होणार कोणाही सोडणार नाही चौकशी चालू आहे ना <सभी> अशा पद्धती आता जिथे तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं आहे तिथे उघडून घेण्यासाठी दुर्लक्षित असल्याचं विश्वास पाटलांनी समोर आणलं होतं फोटो सुद्धा मध्ये आम्ही स्वतः आदरणीय देवेंद्र विनंती करणार आहोत आपण कर्नाटक सरकारची बोलून शाहजी महाराजांच्या राजांची जी काही समाधी आहे त्याची सुशोभी संदर्भात कर्नाटक सरकारने भूमिका घ्यावं घ्यावी शिव शिवप्रेमी सगळे संघटना त्यांनी त्यांनी एकत्रतील आम्ही शिवराय शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही त्याच्यात काय योगदान देऊ शकतो का याही बाबतीमध्ये आम्ही सीएम साहेबांनी त्या बाबतीमध्ये बोलतो हिंदी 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 सर पहले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी का अभिनंदन करूंगा हमारे पुलिस डिपार्टमेंट का अभिनंदन करूंगा, करूंगा अक्सल कुआ में एक जामिया इस्लामिया इंस्टीट्यूट ये जो कोई मदरसा शुरू था वहाँ वहाँ यमन का एक नागरिक मिला है ये इलीगल तरीके से ये मदरसा चला गया चलाया जा रहा था उनका वीजा खत्म होने के बाद भी यहाँ के जो ये जो फैमिली है जिनके ऊपर अभी पुलिस की पूरी इन्वेस्टिगेशन शुरू है उनके उनके ऊपर अभी कार्रवाई और इन्वेस्टिगेशन हो रहा है और ये मदरसा में क्या एक्टिविटीज होते थे ये यमन का जो कोई आ, आके वहां रह रहा था वो क्यों रह रहा था उसका क्या इंटेंशन था इस सब के बारे में हमारी पुलिस इसके बारे में इन्वेस्टिगेशन हो रहा है इस बारे में देवेंद्र जी फडनवीस का अभिनंदन करूंगा कि इसी तरीके से एंटी नेशनल एक्टिविटीज जो है इसके ऊपर हमको कड़ी नजर रखना ही है और आगे भी रखेंगे और इसके साथ ही महाराष्ट्र में जो बाकी जो मदरसे हैं, उनके ऊपर भी मेरे को सवाल खड़ा करना है उस बारे में भी मैंने सीएम साहब को सुबह ही लेटर लिखा है कि इस सारे जो महाराष्ट्र में जो मदरसे शुरू है अगर इस मदरसे में इस तरीके के अगर टेररिस्ट मिल रहे हैं, इसके पहले भी विशालगढ़ में जब भी उस तरीके की सब शोर उठा था वहां भी एक मदरसा में एक टेररिस्ट आके कुछ सालों पहले रहा था तो ये जो तो मदरसे है ये इन टेररिस्ट लोगों को बड़ा करने के अड्डे बने हैं क्या ये सारे टेररिस्ट एक्टिविटी मदरसा के माध्यम से हो रहे हैं क्या इसपे हमको महाराष्ट्र सरकार बनके ध्यान रखने की जरूरत है टेररिस्ट मतलब तालिबान को मतलब मदरसा मतलब तालिबान को बढ़ावा देना एक तरफ आप उसको एजुकेशन इंस्टीट्यूट बताते हो फिर इस मदरसा में इस तरीके के लोग कैसे आके रह सकते हैं जो टेररिस्ट है तो सारी के उपर, जितने महाराष्ट्र में मदरसा है वो सबका इन्वेस्टिगेशन होना चाहिए सर्च ऑपरेशन होना चाहिए उसके अंदर क्या हो रहा है कौन कौन उसके अंदर रह रहा है कुछ वहाँ वेपन रखे गए क्या सब चीज का इन्वेस्टिगेशन होना चाहिए ऐसी मांग मैंने महाराष्ट्र के सीएम के पास तो की है और मैं खुद भी उसका फॉलोअप लेने वाला हूँ क्योंकि ये आखिर में हमारे सिक्योरिटी का सवाल है इन मदरसों को अगर टेररिस्ट एक्टिविटीज को बढ़ावा देने के लिए अगर इस्तेमाल किया जा रहा होगा तो ये सारे के सारे मदरसे महाराष्ट्र में खुले रहने चाहिए क्या इस बारे में भी महाराष्ट्र सरकार हमको सोचना पड़ेगा कि कोई भी आम आदमी के जिंदगी के खिलाफ अगर इस तरीके के सब एक्टिविटीज बढ़े जा रहे हैं उसके लिए मदरसा को इस्तेमाल किया जाना होगा तो इसको इसके ऊपर कड़ी इन्वेस्टिगेशन होना चाहिए उनके अंदर क्या चल रहा है उस बारे में सर्च ऑपरेशन हुई सबके बारे में मैंने लेटर लिखा है ये जो नंदुरबार में जो मदरसा है अभी इन मदरसाओं में कोई भी हिंदू पैर भी कदम भी नहीं रख सकता कुछ सालों पहले एक हमारे हिंदू शिक्षक वहां उसने उस मदरसा में जाने की कोशिश की तो उसको चाकू से उसके ऊपर हल्ला किया गया एक तरफ ये लोग सर्वधर्म समा का टेपरे बॉर्डर लगाते हैं और दूसरी तरफ इन मदरसों के मदरसाओ में कोई हिंदू भी पैर नहीं है हमारे देश में कुछ शरिया कानून लागू नहीं है में फ्राइडे को छुट्टी क्यों दी जाती है जब बाकी के एजुकेशन पॉलिसी के हिसाब से सिर्फ संडे को छुट्टी दी जाती है तो मतलब देश के अन्य विद्यार्थियों तो को अलग न्याय और इन लोगों को अलग नहीं ऐसा कुछ दो दो कानून हमारे हाँ देश में है क्या इनको एग्जाम के टाइम में भूखा पहनना है मदरसों में शुक्रवार को छुट्टी देनी है मतलब हमारे देश के अंदर के अलग कानून और एक अलग पाकिस्तान बनाने और अलग इस्लामिक देश तैयार करने का कुछ इन लोगों का बहुत बड़ा षड्यंत्र हमको जो दिख रहा है उस बारे में मैंने सीएम साहब को लेटर लिखा है Hello. इस बारे सारे का जो उसका इन्वेस्टिगेशन का फॉलोअप है मैं खुद लेने वाला हूँ मैं चाहता हूँ कि ये मदरसा में अगर इस तरीके की जहाँ से अभी आजमगढ़ का भी आपको मैंने एक उदाहरण बताया जिसमें उसमें बड़ बड़ा बड़ा एक्शन हुआ है इसके अंदर यो ईडी सबका सबका इन्वेस्टिगेशन शुरू है इसके पहले भी बहुत सारे मदरसाओ में वेपन हथियार रखने के भी बहुत सारे इंसिडेंट और अनुभव हमारे सामने उदाहरण हमारे सामने आए थे तो मतलब ये जो मदरसा है इसको महाराष्ट्र में चालू रखना है क्या इस बारे में महाराष्ट्र सरकार बन के जो जो उसके बारे में जो फॉलोअप लेना है वो मैं खुद लेने वाला हूँ ये कब से है ये मुद्दा कब से कितने सालों से रहता है ये दो दिन पहले इसका सब अरेस्ट यमन ये के नागरिक को हुआ है ये देखिए मैंने जो जो सीएम साहब को लेटर लिखा है वो ये है वो आपका कॉपी आपको सबको दे दूंगा तो ये दो दिन पहले ही दस फरवरी को इसमें वो यमन में जो रहने वाला जो नागरिक है ना उसको अरेस्ट किया है उसके ऊपर सारे अलग अलग कलम अभी उसके अंदर उस मदरसा के अंदर सब तरीके का इन्वेस्टिगेशन होगा वहां के आपको एसपी पी और सब आपको इन्फॉर्मेशन वहाँ देंगे ये नंदुरबार के बारे में ऐसी एक घटना जो है आलिया भाटे में हुई थी जैसे कि जिसमें जो एक अतिरिक्त था उसको भी पुलिस ने पकड़ा लेकिन इन अतिरिक्तों को हमेशा मदरसों में क्यों स्थान मिलता है इसलिए मैं बोल रहा हूँ वो एजुकेशन इंस्टीट्यूट है ये तालिबान के हेडक्वार्टर है ये तो मदरसा इसलिए मैं बोलता हर एक मदरसा की अभी जाँच होनी चाहिए अंदर कौन रह रहा है इसलिए वो मदर कार्ड की जगह को इस्तेमाल किया जाता है आप गवर्नमेंट की फंडिंग मांगते हो और उधर बैठ के टेरिस्टों को दूध पिलाते हो ऐसा नहीं चलेगा अगर तो वही टेरिस्ट जब अगर इधर कोई बॉम्ब हमला करेंगे छब्बीस ग्यारह और इस तरीके जैसे तो उसका जिम्मेदार कौन होगा फिर इसलिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने जिस तरीके की भूमिका इस नंदुरबार के मदरसा के बारे में ली है उसी तरीके की भूमिका अन्य मदरसाओं के बारे में भी लेनी चाहिए इस बारे में मैंने पत्र लिखा है शरद पवार यांनी ना अमित शहा संजय राजाराम राऊतला विचारले तू जो अमित भाई टीका करतो तुझ्या मालक्याला विचारलंय का टीका करण्याबद्दल तुझ्या मालॅक तुझी मालकीन किती वेळा अमित बाईंच्या वेळेसाठी दिल्लीमध्ये मागे पुढे फिरतायत त्याचे मग कधीतरी आम्हाला फोटोग्राफ सकट काही रिपोर्ट दाखवायला लागतील तुझे मालक आणि तुझ्या दिल्लीला अमित बाईंच्या गेटच्या बाहेर फिरत असतात मग तू टीका तु करण्याच्या अगोदर जरा ज्याच्याकडून पगार घेतो त्याच्याबद्दल त्याच्याकडून जर विचारून तरी टीका करतात तर दोन -दोन ना सिल्वर होतोश्री आता दोन्हीवर अगर लाट मारला तर रस्त्यावर यायची वेळ लागेल शरद पवार शरद पवार केली आहे म्हणून तर मी त्याच पूर्ण नाव घेतो ना नाग कोण लोक विचार तुम्ही त्याच नाव का घेत ह्याच्यामुळे आम्हाला वाटलं की तो मातुश्रीचा आहे आतापर्यंत नंतर कळलं तो सिल्वर आहे आता हळदी कळलं की मध्ये मध्ये घाल पण पण लाल टपको बाहेर उभा असतो <स्थित्व> आता त्यांच्यावर टीका करावं लागलं म्हणून नाव घ्यायला लागतं नाव गृहमंत्र्यांशी कारवाई समोर येते अमित शहा यांनी जवळपास आठशे अधिक मोबाईल ऍप्लिकेशन्स आणि तीन हजार दोनशे अधिक वेबसाईट बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे देशविरोधी कारवाई या ऍपच्या आणि आम्ही ह्याच बाबतीमध्ये बोलतो आमचं राज्य सरकार आणि केंद्र सरकार कुठल्याही पद्धतीच्या देशविरोधी आमच्या देशामध्ये ऍक्टिव्हिटी करायला देणार नाही आता हा नागरिक पण कुठून होता वरून होता तसंच जे हा कारवाई बद्दल तुम्ही बोलताय केंद्रीय गृह ती तीच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे आमच्या देशाच्या विरोधात जिहाद करणारा कुठल्याही व्यक्तीला आम्ही आमच्या देशामध्ये थारा देणार नाही मग तो यवनचा असेल किंवा पाकिस्तानचा असेल तर कोणी असेल या वेबसाईटच्या पण माध्यमातून जिहाद मोठ्या प्रमाणामध्ये होतो मध्ये मी गेम जिहाद बद्दल पण मी सभागृहामध्ये त्या संदर्भात बोललेलो गेम जिहाद पण चालतो विविध प्रकारचे जे काही जिहाद चालतात का ना त्याच्यामध्ये हे गेम जिहाद पण आहेत आणि ह्या सगळ्या इंटरनेटच्या वेबसाईटच्या माध्यमातून पण जिहाद पसरवण्याचं काम होतो होत म्हणून मी केंद्र सरकारचे आणि निमित्ताने अभिनंदन करेन मदरसँग सारखं महत्वाचं मॅडम मी तुम्हाला एवढी माहिती दिलेली आहे आपल्याला पण उद्या अडचण होऊ शकते आणि मदर सॅंगून कोण काय झालं तर तुम्हाला मला असं वाटतं आपण पण साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटीव्हायरस पेन ड्राइव कीबोर्ड माऊस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट